नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजपासून स्कूल सुरू झालेली आहे आणि त्यासाठी मी मुलींसाठी बटाट्याचा पराठा बनवत आहे. चार ते पाच बारीक चिरलेला लसूण, छोटासा आल्याचा तुकडा, जिरं, ओवा, बडीशोप हे मी सगळं तेलामध्ये टाकलं फोडणीसाठी. त्यानंतर किसलेला बटाटा टाकला आणि त्याची मीठ टाकून आणि थोडा लिंबू पिळून बटाट्याचं सारण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर कणिक भिजताना मी आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडेशा ओवा, थोडंसं हळद आणि चवीपुरता मीठ आणि मोहन मोहनासाठी तेल टाकून ही कणिक मळून घेतली. दहा मिनटं राहू दिली आणि अशा प्रकारे बटाट्याचे पराठे बनवत आहे. जवळपास दोन महिन्यांनी आता टिफिन लागणार होते, त्यामुळे मी टिफिन घासून घेतलेले होते रात्रीच आणि आता स्वच्छ नॅपकिनने पुसून घेत आहे आणि टिफिन पॅक करून घेतला. आज हाफ डे स्कूल होती म्हणून मग फक्त बटाट्याचा पराठाच दिलेला आहे. त्यासोबत मी सॉस वगैरे देत नाही, फक्त दिली तर तिळीची चटणी देते. पण आज उन्नतीला तीही नको होती, लगेच स्कूल दोन ते तीन तासाच्या आतच सुटणार होती. आता पावणे सात वाजलेले आहेत. उन्नती स्कूलला गेली. त्यानंतर मी भाजी मार्केटला गेली आणि तिथून सकाळीच मस्तच भाज्या घेऊन आलेले आहे. सोबत कांदेही आणलेले आहेत, कारण की आता पावसाळा सुरू झालेला आहे.
आणि परत पावसामध्ये कांदे घ्यायला कंटाळा येईल चिखलामुळे, किंवा जास्त वस्तू आणायला आपल्याला कंटाळा येतो, चिखलात जाणे नको वाटतं, म्हणून मग मी कांदे यावेळेस जास्त आणलेले आहेत. आणि हे जरबेराचे फुलं मला तीस रुपयात दोन गुच्छ मिळालेले आहेत. एका बेडरूमची मला बेडशीट चेंज करायची होती, म्हणून मग मी आता पावसाळा सुरू झाला आहे तर मग मी पातळ कॉटनच्या बेडशीट काढलेल्या आहेत आणि ज्या शक्यतो जुन्या झालेल्या आहेत ना त्यांना मी आता वापरायला म्हणजे पावसाळ्यापुरतं वापरणार आहे. मला नेहमी विचारलं जातं की मी आठवड्यात किती वेळेस बेडशीट चेंज करते, तर मी आठवड्यात दोन वेळेस तरी करते. म्हणजे कधी कधी जर पाहुणे आले किंवा मुलांनी मळवून टाकली मुलींनी तर मग तीन वेळेस चेंज करते, कारण मला खूप मळलेली बेडशीट अजिबात आवडत नाही बेडवर ठेवायला. नंतर ना ह्या कॉर्नर्सला मी कंगव्याच्या मदतीने बेडशीट्स पॅक करून घेते, कारण तिकडे जर बोटाने केलं तर लागतात ते कॉर्नर्स म्हणून. येणारा पाऊस ना ह्या बेडरूमच्या गॅलरीत येतो, म्हणून मी सगळी झाडं इकडे शिफ्ट करून घेतलेली आहेत बाल्कनीमध्ये. हे कर्टन्स मला परत लावायचे होते, तर मी धुळीसाठी ना उन्हाळ्यात काढून ठेवले होते, कारण ट्रान्सपरंट आहेत आणि त्यांच्यावरती लवकरच धूळ बसते आणि आजूबाजूच्या कामांमुळे ना प्रचंड धूळ येते. तर आता मी परत पावसाळ्यामुळे धुळीचं प्रमाण कमी होईल तर ते परत लावून घेत आहे. मी दुसऱ्या बेडरूममध्ये आलेली आहे आणि तिथली बेडशीटही मी क्लीन केलेली आहे. माझ्याकडे यावेळेस भरपूरच जरा जास्तच तांदूळ घेतला गेलेला आहे, तर मला ना तांदूळला म्हणजे किडं लागावं नाही, धनुरं लागावं नाही म्हणून मग मी त्याच्यात बोरिक पावडर टाकून घेतलेले आहे. मी पाच सहा दिवसापूर्वी बघितलेला तांदूळ, त्यावेळेस मला ना बारीक जे तांदूळात किडा किडा लागतो तर तो दिसला, म्हणून मग मी बोरिक पावडर टाकली. दहा ते पंधरा दिवस मी असाच डबा पॅक राहू देईल, मग नंतर मी सगळे तांदूळ चाळून घेईल आणि मग पावडरही बाहेर पडून जाईल. म्हणजे.
त्यानंतर मी थोडा किराणाही आणलेला, तर तो स्टीलच्या डब्यात पॅक करून ठेवला आणि ज्वारी बाजरी एक एक किलो आणलेली, ते दोघंही मी मिक्स करून दळून आणणार आहे. सकाळीच मी कांदे आणलेले, तर ना हे स्टँड तुम्ही किचन ओट्यावरतीही बघतात, तर जसं म्हणजे ॲडजस्ट होतं ना तसं मी त्याला शिफ्ट करत असते. तर स्पेशली हे कांद्यांसाठीच आहे, पण मी कांदे ना एक किंवा दोन किलोच आणते, पण आता बाहेर जास्त जाण्याची गरज पडू नये म्हणून मग मी यावेळेस पाच किलो आणलेले आहेत. तर कांद्यांची म्हणजे बारीक कचरा ना बा खाली पडू नये म्हणून मग मी प्लास्टिकचा बॅग होती तिला कट करून या पद्धतीने तिथे कांदे मी ठेवून घेतले. लसूणही मी यावेळेस एक किलो आणलेला आहे, मोठा लसूण आणि बारीक गावरानी लसूण असं दोन वेगवेगळे प्रकार आणलेले आहेत अर्धा अर्धा किलोमध्ये. मुलींना स्कूलला जाताना छोटे नॅपकिन म्हणजे इझिली मिळावेत म्हणून मग मी या प्रकारे त्यांना फोल्ड करून ठेवत आहे. सकाळी आपलीही धावपळ असते आणि वेळेवर जर वस्तू नाही सापडल्या ना तर खूप तारांबळ होते, म्हणून मग मी आता सगळं सिस्टमॅटिकली लावून ठेवलेलं आहे की जेणेकरून सकाळी स्कूलला जाताना धावपळ होणार नाही. गम, नंतर मुलींसाठी स्कूलसाठी लागणारं साहित्य, पेन, इरेजर, शॉर्पनर, पेन्सिल, कैची लागते काही प्रोजेक्टसाठी, तर ते आणून ठेवलेलं आहे मी आणि ते ड्रावरमध्ये त्यांना मिळावं नाही म्हणून लॉक लावून ठेवलेलं आहे, कारण की त्यांना जर सापडलं तर ते परत आत्ताच यूज करणार आणि प्रोजेक्टच्या वेळेस खूप प्रॉब्लेम येतो. पूनम शेट्टे ताईंनी मला कमेंट्स केली होती की तुम्ही तुमच्या घरातील प्लांट्स दाखवा, तर हे सगळे इंडोर प्लांट्स आहे. त्यासोबतच मी तुम्हाला हेही सांगणार आहे की मी त्यांची कशी काळजी घेते. अगदी नॉर्मली म्हणजे दहा एम एल किंवा जास्तीत जास्त पंधरा एम एल मी एक दिवसाआड पाणी टाकत असते यांना. आणि या समोरच्या म्हणजे टी व्ही युनिट आहे ना, तर तिकडं एकदम सकाळीच कोवळं ऊन येतं, तर मग मी तिकडे शिफ्ट करून घेते. म्हणजे आठवड्यातून एक ते दोन वेळेस हे इंडोर प्लांट्स, की त्यांनाही कोवळं ऊन मिळावं, कारण की जास्त तीव्र ऊन नाही दाखवता येत इंडोर प्लांट्सला, ते पिवळे पडतात किंवा खराब होतात.
आपलं रोजचंच काम. मग सकाळी ना मी जरा लवकरच म्हणजे आठ ते साडेआठच्या दरम्यान हॉल क्लीन करून घेते की जेणेकरून म्हणजे अचानक जरी कोणी आलं तरी पण हॉल क्लीन दिसतो, बाकीचं बेडरूम जरी क्लीन नसले तरी. उन्नती नेहमी कुठेतरी पेन्सिल, इरेजर, शॉर्पनर या सगळ्या वस्तू प्रत्येक रूममध्ये तिच्या पडलेल्याच असतात, तर त्या मी सकाळी उचलून या कंपॉस बॉक्समध्ये जमा करत असते. त्यानंतर मी जेवण बनवायला घेतलं. तर मी कुकरमध्ये भात ऑलरेडी लावून घेतलेला होता. तर मला ना म्हणजे व्हेज पुलावसारखा करायचा होता ॲक्च्युली. तर म सिमला मिरची होती तर ती कापलेली, एक टमाटा, एक कांदा आणि थोडेसे वाटाणे असं घेतलेलं. बटाट्यांना ना कोंब आलेले होते थोडेसे आणि मग ते जास्तच वाढले असते, म्हणून मग मी ना आज सकाळीच सगळी जेवढी बटाटे होते माझ्याकडे, जवळपास छोटे छोटेच बटाटे होते पण ते पाऊण किलोमध्ये भरपूर आलेले, त्यांना सगळ्यांना मी वाफवून घेतलेलं आणि आजच त्यांचा प्रत्येक पदार्थामध्ये म्हणजे वापर करून टाकायचा की जेणेकरून ते वाया जाणार नाही म्हणून. मग पुलावमध्येही मी बटाट्यांचे दोन तुकडे करून घेतले. नंतर मला भाजीही बीन्सची बनवायची होती, पण मला बटाटे होते शिल्लक, तर मग तेही मी या बीन्सच्या भाजीमध्ये टाकून दिले. पुलावमध्ये मी सगळ्यात शेवटी टमाटे म्हणजे जे चिरलेले होते लांबट, मी सिमला मिरचीही या प्रकारे चिरलेली होती, कांदेही, की त्या भाज्या जास्त शिजू नये आणि पुलावला छानच टेस्ट राहावी म्हणून. नंतर सगळ्यात शेवटी मी तिखट आणि नंतर थोडासा गोडा मसाला टाकलेला. माझ्याच बहिणीने मला कोल्हापूरहून आणलेला ब्रह्माणीचा गोडा मसाला दिलेला आहे, चांगला वाटला मला तो, तर तो मी या पुलावमध्ये ॲड केला. आपल्याकडे कधीतरी जास्तीचा भात शिल्लक राहतो सकाळचा, तर आपण रात्री या प्रकारेही भाताला फोडणी देऊ शकतो. अतिशय चविष्ट असा हा भात झाला होता आणि थोडी लिंबाचे दोन तीन थेंब थेंब रस टाकायचा, मस्त चविष्ट लागतो. बीन्सची भाजी छान झाली होती. त्यानंतर मला आज मसूर डाळीचं वरण करायचं होतं. कुकरमध्ये मी मसूर डाळ तीन भाग आणि एक भाग मुगाची डाळ असं शिजवून घेतलेलं, पाणी टाकून गरम करून घेतलेलं बाजूला कुकरमध्येच डाळ आणि इकडे मी फोडणी देत आहे.
तुम्हाला आजचा व्हिडिओ या प्रकारातला कसा वाटला ते मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा, कारण तुमच्या कमेंट्स, तुमचं लाईक हे मला नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी प्रेरणा देत असतं मैत्रिणींनो. तर आठवणीने व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. हे सगळं फ्री आहे, फक्त तुमच्या ह्या छोट्याशा मदतीने मला नवीन व्हिडिओ करण्यासाठी खूप प्रेरणा मिळत असते. अमिताताईंची मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट होती की मी एक्स्ट्राची कामं केव्हा करते, की रोजच्या कामांमधून मी कसा वेळ काढते. तर मी ना आधी सगळं घरातलं संपूर्ण आवरून घेते, फक्त शिल्लक असेल तर गॅस ओटा पुसायचा राहतो, एवढंच काम मी शिल्लक राहू देते आणि त्यानंतर मग मी एक्स्ट्रा क्लिनिंग काढत असते. कारण की जर म्हणजे संपूर्ण घरातील कामं बाकी असतील आणि आपण जर क्लिनिंगला सुरुवात केली ना तर खूप लोड येतो. आणि कधीकधी तर ना म्हणजे मी लवकर उठते सकाळी, तर व्हिडिओसाठी मला उठावंच लागतं किंवा मुलींची स्कूल सकाळी असली तर मग त्यावेळेस ना मग माझ्याकडे सात ते आठ साडेआठपर्यंत ना वेळ असतो, तर त्यावेळी मी क्लिनिंग सुरू करते. मग नंतर जेवण बनवताना परत थांबते आणि मग सगळे घरातून ऑफिस शाळेसाठी गेले, घरातलं आवरलं की मग मी कंटिन्यू परत क्लिनिंग करायला सुरुवात करते. अशा पद्धतीने मला आजही हे सिंकच्या खालचं जे कपाट आहे ते क्लीन करायचं होतं. त्या ठिकाणी ना बरेच डाग पडले होते, कारण की त्या बास्केटच्या खाली मी पेपर ठेवायची, पण मागच्या वेळेस पेपर ठेवला नव्हता, तुम्हाला दिसतच असतील डाग. तर आधी मी ते कोलीनने पुसलं पण तितकं चांगलं निघत नव्हतं, म्हणून मग मी माझ्याकडे ना ॲमवेचं झूम लिक्विड आहे, तर कॅबिनेटचं जे आतले व्हाईट असतं ना तर त्यासाठी हे क्लिनिंग करण्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. जर तुम्ही घेणार असाल तर नक्कीच घ्या आणि खूप माइल्ड असतं हे. हे बघू शकतात तुम्ही डाग, हे निघतच नव्हते, तर म्हणून मग मी ना ते टाकलं आणि त्यानंतर घासणीचा वापर केला. अगदी हलक्या हाताने घासणीने मी ते घासून काढलं तर सगळे डाग निघाले आणि मस्तच हे जे कपाट आहे सिंकच्या खालचं ते चकाचक झालं, व्हाईट झालं अगदी पूर्वी. एक्स्ट्राचं असणारं साहित्य आणि क्लिनिंगचं साहित्य ना मी म्हणजे क्लिनिंगचं साहित्य इथे ठेवत असते. खाली आता मी कॅरी बॅग होती माझ्याकडे, ती कापून घेतलेली आहे आणि ती ठे टाकली की जेणेकरून डाग पडणार नाही. माझ्याकडच्या मॅट्स संपलेल्या म्हणून मग मी कॅरी बॅगचा वापर केलेला आहे.
तुम्हाला यापुढचाही व्हिडिओ या प्रकारात बघायला आवडेल का ते मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. मी मागच्या आठवड्यामध्ये नाशिकला ना डोंगरे वसतिगृहाला एक्झिबिशन लागलेलं असतं तिथे गेलेली, तर त्या ठिकाणी मला मनीषा राजपूत ताई भेटल्या. त्यांनी मला बघितलं, त्या जवळ आल्या, एवढ्या प्रेमाने बोलल्या की मी तुमच्या सगळ्यांबद्दल खूप आभारी आहे की तुम्ही एवढं मला भरभरून प्रेम देतात. तर खरंच तुमचे मनापासून सर्वांचे खूप खूप आभार.